चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी समोर आलेली आहे. बघा, योजना बंद होणार असे अनेक अफवा येत होत्या आणि तुमच्या मनात देखील हा प्रश्न होता की योजना किती दिवस चालणार आहे, राईट? योजना किती दिवस चालणार आहे, निवडणूकपर्यंतच योजना चालेल का, असा सवाल उपस्थित झाला होता. तसेच अनेक प्रश्न याबद्दल उपस्थित झालेले आहेत. तर सर्व काही क्लिअर झालेलं आहे. सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला पहिले जुलै आणि ऑगस्टचे दोन हप्ते भेटले असतील आणि ज्यांनी आता फॉर्म भरलेला आहे आणि त्यांना पुढे तिसरा हप्ता सप्टेंबर महिन्यात भेटणार आहे, तर अशा सर्व माता बहिणींना पैसे भेटणार आहेत हे तर कन्फर्म झालेलं आहे. परंतु योजना किती दिवस चालणार आहे याबद्दल जी अपडेट आहे ती अपडेट आलेली आहे आणि सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. योजना किती दिवस चालेल याबद्दल आपल्याकडे अधिकृत अपडेट आलेले आहे, ती अपडेट मी तुम्हाला सांगतो आणि ही अपडेट ऐकल्यानंतर तुम्ही खुश व्हाल, तुम्ही शंभर टक्के खुश व्हाल, मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो. काय अपडेट आहे नीटपणे मी सांगतो तुम्हाला. जी भानगड आहे ती इथे कट झालेली आहे फायनली. आता तुम्हाला मोठी खुशखबर पाहायला मिळत आहे आणि सर्व महिला हा व्हिडिओ पाहून खुश होणार आहे हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो. चला, काय अपडेट आहे सर्व काही सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आता तुम्हाला महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. चला, काय महत्त्वाची माहिती आहे ती माहिती आता आपण समजून घेऊया. तर राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे, अर्ज प्रक्रिया सुरू आहे. तीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता. महत्त्वाची खुशखबर म्हणजे काय आहे, योजना किती दिवस चालणार आहे याबद्दल अपडेट आले आहे, ती अपडेट तुम्हाला सांगतो. महत्त्वाचं म्हणजे बघा, एक तारीख तुम्ही लक्षात ठेवा, चौदा सप्टेंबर. ही चौदा सप्टेंबरची तारीख आहे, सप्टेंबर तरी जी तारीख आहे तर ही तारीख छोटी तारीख नाही, सर्वात मोठी तारीख बनून गेलेली आहे. या तारखेला ज्यांना पहिले दोन हप्ते भेटलेले आहेत, जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये, त्यांना पैसे भेटणार आहेत. तसेच आता ऑगस्टपर्यंत एकतीस ऑगस्टपर्यंत ज्यांनी फॉर्म भरला त्यांना साडेचार हजार रुपये या तारखेला भेटणार आहेत आणि सप्टेंबरमध्ये जे आता फॉर्म भरत आहे त्यांना पंधराशे रुपये भेटणार आहेत.
तर या तारखेपासूनच तुम्हाला पैसे वाटप पाहायला मिळणार आहे तिसऱ्या हप्त्याची. त्यामुळे चौदा तारखेपर्यंत तुम्हाला आता वाट बघायची आहे. ज्यांना अजूनपर्यंत एक रुपया पण आलेला नाही, काही टेन्शन घेऊ नका, सर्वांना पैसे भेटणार आहेत. जास्त इथे इथे विचारा तिथे विचारा असं काही करूच नका, कारण अनेक महिला सेतूत जाऊन विचारत आहे, काही जण तर तहसीलमध्ये गेल्या की आम्हाला पैसे भेटले नाहीत, काही भेटलं नाही. तर तुम्ही तुम्हाला कुठे जायचीच गरज नाही ना, तुमचे पैसे बरोबर तुमच्या खात्यात येणार आहेत, तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत. जे पण तुम्ही बँक खातं दिलेलं आहे त्यामध्ये बरोबर तुमचे पैसे आता पडणार आहेत, काही घाबरण्याचं टेन्शन नाही. तुम्ही फॉर्म भरलेला आहे ना, तो अप्रुव्हल झालेला असेल तर बरोबर तुमचे पैसे तुमच्या खात्यात येणार आहे. काळजी करू नका, टेन्शन सोडून द्या. चौदा तारखेपासून वाटप होणार आहे, आलं लक्षात. महत्त्वाचं म्हणजे चौदा तारीख जी आहे त्या दिवशी वाटप होणार आहे, त्या दिवशी कार्यक्रम देखील आहे. त्याबद्दल मी तुम्हाला मागच्या अनेक व्हिडिओमध्ये त्याबद्दल मी उल्लेख केलेला आहे, त्याबद्दल तुम्हाला सांगितलं आहे. परंतु आज आपण या व्हिडिओमध्ये कोणती मोठी खुशखबर बघणार आहोत ते खुशखबरबद्दल पण मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आता बघा, ज्यांचा फॉर्म पेंडिंग असेल किंवा इन रिव्ह्यू असेल, ज्यांना एक रुपया पण अजूनपर्यंत भेटले नाही परंतु फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, त्यांनी आता जा आणि बँकेत जाऊन ई के वाय सीचा फॉर्म भरा, आधार सीडिंग करा, आधार लिंक आधार सीडिंग करा. कारण आधार लिंक आधार सीडिंग केल्यानंतरच तुमचे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. आधार लिंक किंवा आधार सीडिंग म्हणजे तुम्हाला ई के वाय सीचा फॉर्म भरावा लागणार आहे. ज्यांना हे माहीत नाही त्यांच्यासाठी सांगत आहे, ज्यांनी अजूनपर्यंत के वाय सी केली नाही, आधार सीडिंग केलं नाही बँकेला, त्यांनी आताच करून घ्या, म्हणजे तुम्हाला तुमचे पैसे आल्यावर लगेचच तुम्हाला काढता येतील. अनेक महिलांना हा प्रॉब्लेम येणार आहे पुढे. आता ज्यांचे फॉर्म आता आता फॉर्म भरले आणि ज्यांना अजूनपर्यंत एक रुपया भेटला नाही, तुम्हाला त्या तारखेला पण पैसे पाहायला मिळणार नाही, चौदा तारखेला पण, जोपर्यंत तुम्ही आधार सीडिंग करत नाही. त्यामुळे आता तुमच्याजवळ टाईम आहे ना, तर या टाईममध्ये करून टाका ना, नंतर मग फार बँकेमध्ये गर्दी होते. एवढी गर्दी झाली होती ना मागच्या वेळी आधार सीडिंगसाठी, बाप रे बाप, फुल गर्दी होती बँकेमध्ये. त्यामुळे आता तुमच्याजवळ टाईम टाईम आहे, आता थोडी गर्दी पण कमी झाली आहे बँकेमधून, त्यामुळे तुम्ही आता जा आधार सीडिंग करून घ्या. ई के वाय सीचा फॉर्म तुम्हाला भरावा लागतो, ते संपूर्ण तुम्हाला सांगून देतील की काय करायचं आहे. तुम्ही पहिले बँकेत जा, हे जे डॉक्युमेंट्स आहे, आधार कार्ड, बँकचं पुस्तक वगैरे हे सर्व घेऊन जा, ते बरोबर तुमचे करून देतील तिथे. आलं लक्षात? चला आता जी महत्त्वाची माहिती आहे ती महत्त्वाची माहिती काय आहे नीटपणे समजून घ्या. आता मोठी खुशखबर आहे, चला आपण ती अपडेट आता जाणून घेऊया.
हे बघा, नाक दाबलं तोंड उघडलं, लाडकी बहीण वाचवण्यासाठी धावपळ, जानेवारीमध्ये जमीन देण्याची सरकारची कबुली. आता ही भानगड काय नीटपणे समजून घ्या. पुण्यातील पाषाण भागात असलेली हौसाबाई बहिरट यांच्या मालकीची चोवीस एकर अडतीस गुंठे जमीन राज्य सरकारने संरक्षण विभागाला दिली होती. हौसाबाईंनी सुप्रीम कोर्टात धाव घेतल्यानंतर कोर्टाने सरकारला खडसावत लाडकी बहीण योजना थांबवा असा इशारा दिला होता. बघा, मागच्या वेळी कोर्टाने जो इशारा दिला होता की लाडकी बहीण योजना थांबवा, जमीन द्या नाहीतर लाडकी बहीण योजना थांबवू, असं कोर्टाने मागच्या वेळी इशारा दिला होता, राईट. परंतु आता बघा बघा काय निर्णय झाला आहे, आता बघा काय निर्णय झाला आहे. बघा, त्यानंतर सरकारला जाग आली होती. या प्रकरणी सोमवारी सुनावणी झाली. राज्य सरकारने सुप्रीम कोर्टात हमीपत्र दाखल केलं असून येवलेवाडी पुणे येथील चोवीस एकर अडतीस गुंठे एवढी जमीन राज्य सरकार देण्यास तयार आहे. याचिकाकर्त्यांनी ही जमीन स्वीकारण्यास सहमती दर्शवली असून सरकार लवकरात लवकर अर्जदाराला जमीन सुपूर्द करेल अशा आशयाचे हमीपत्र सरकारकडून सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आलेले आहे. बघा, हीच ती मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. आता खुशखबर यामध्ये काय आहे नीटपणे समजून घ्या. कारण बघा, इथे कोर्टाने डायरेक्टली सांगितलं होतं राज्य सरकारला की तुम्ही जोपर्यंत ही जमीन देत नाही तोपर्यंत लाडकी बहीण योजना तुम्ही ब आम्ही बंद करू, असं कोर्टाने डायरेक्टली सांगितलं होतं. राज्य सरकारला डायरेक्टली खडकावलं होतं की योजना बंद करू. परंतु बघा ना, आता सरकारने कबुली दिलेली आहे की जानेवारीमध्ये आम्ही जमीन देणार आहोत, आम्ही योजना वगैरे काही बंद करणार नाही, परंतु जमीन वगैरे देऊ, असं आता सरकारने सांगितलेलं आहे. म्हणून ही सर्वात मोठी खुशखबर. आता टेन्शन घेण्याचं काहीच कारण नाही, योजना तुमच्या आता चालणार आहे. योजनेला आता कुठलाही आड बसणार नाही, योजना आता चालणार आहे, योजनेचा मार्ग मोकळा झालेला आहे. या अपडेटवरून आपल्याला आता समजत आहे. बघा, आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे, अपडेट आहे. आता जानेवारीमध्ये जमीन देण्याची सरकारची कबुली झालेली आहे. त्यामुळे योजना जे कोर्टाने मागच्या वेळी सुनावलं होतं राज्य सरकारला की योजना बंद करू, आता डायरेक्टली राज्य सरकारने सांगितलं की आम्ही जानेवारीमध्ये जमीन देणार आहोत, आमची योजना वगैरे आम्ही काही बंद करणार आहोत, असं झालेलं आहे. आता निश्चित आता योजना काही बंद होणार नाही, तुम्ही आता टेन्शन घेऊ नका. चौदा तारखेची वाट बघा, चौदा तारखेला तुमच्या खात्यात बरोबर ऑटोमॅटिकली पैसे येऊन जाणार आहेत. ओके, तर ही सर्वात मोठी खुशखबर होती, कारण महिला वर्गामध्ये महिला वर्ग घाबरत होता की पैसे भेटतील की नाही, आता फॉर्म भरून घेतले पैसे भेटतील की नाही, आणि अजून वरतून कोर्ट म्हणत आहे की योजना बंद करू, यामुळे अनेक महिलांमध्ये टेन्शन निर्माण झालं होतं. काही महिलांना पैसे भेटले, मला भेटले नाही, या महिलाला तीनशे भेटले, आमच्या शेजारी तीनशे रुपये भेट सॉरी तीनशे म्हणत आहे मी, सॉरी सॉरी तीन हजार, आमच्या शेजारी तीन हजार रुपये भेटले, मला तर तीन हजार रुपये भेटले नाही, असं अनेक महिला टेन्शन घेत होत्या. परंतु आता टेन्शन घेण्याचं काहीच कारण नाही. तुमचे पैसे आता तुमच्या खात्यात चौदा तारखेला येणार आहेत आणि जी योजना आहे ती पण सुरू राहणार आहे. अजून महत्त्वाचे अपडेट म्हणजे
सरकारने, राज्य सरकारने बघा अजून मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्या बँक आहेत बँकांना पण खडकावलं आहे, बँकांना पण सूचना दिलेल्या आहेत, बँकांना सूचना दिल्या आहेत. अजून सूचना दिल्यानंतर अजून बैठक होणार आहे बँकांसोबत की जे आम्ही पैसे टाकत आहोत लाडकी बहीण योजनेचे ते कट करू नका, ते कट करू नका असं देखील बजावलेलं आहे. आणि याबद्दल देखील सूचना बँकांना दिलेल्या आहेत की लाडकी बहीण योजनेचे एक रुपया पण तुम्ही कट करू नका. जे थकबाकी असो किंवा काय असो ती भानगड तुम्ही ती भानगड ठेवा, परंतु लाडकी बहीण योजनेचे स्कीमचे पैसे आमचे आहेत ते तुम्ही एक रुपया पण कट करू शकत नाही. जसे जे तसे तुम्ही त्या बहिणींपर्यंत पोहोचवा असं बँकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे तुमचे पैसे देखील आता कट होणार नाहीत आणि आशा आहे की जे कट पैसे झाले आहेत ते रिटर्न येऊ शकतात, येऊ शकतात बरं, असं नाही की निर्णय झाला, येऊ शकतात काही प्रमाणात असं मला वाटत आहे. परंतु बघू, जे बँकांनी काही महिलांचे पैसे कट केले, काही जणांचे पाचशे दोनशे हजार रुपये पण कट केलेले आहे काही बँकांनी, तर ते येऊ शकतात असं मला वाटत आहे. परंतु त्याबद्दल काही निर्णय वगैरे झाला नाही, परंतु मला वाटत आहे तसं एक तुम्हाला मी सांगत आहे. ओके, सो अशा प्रकारे हे महत्त्वाचे निर्णय लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज काही ना काही अपडेट येत आहेत, महत्त्वाचे निर्णय घेण्यात येत आहेत. तर हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे, त्यामुळे ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे ते मी केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.